कार्यक्षेत्रात मोठी समृद्धी, धनासह लाभात वृद्धी. गुरुदेव म्हणजे ब्रह्मांडातील फार मोठी आध्यात्मिक शक्ती आहे. स्वामी विवेकानंद असं म्हणतात की ब्रह्मांडातील सर्व शक्ती आपल्यातच आहे, मात्र आपणच डोळ्यावर हात ठेवतो आणि रडत राहतो की अंधकार किती आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं भ्रमण सातत्याने सुरू असतं. गोचरद्वारे ते एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतात. त्याचा शुभ आणि अशुभ अशा दोन्ही प्रकारे मनुष्य जीवनावर प्रभाव पडतो. त्यामुळे ज्योतिषीय दृष्टिकोनातून ती महत्त्वाची घटना घडते. म्हणून आपण नेहमीच ग्रहांच्या राशी परिवर्तनाचं विश्लेषण करीत असतो. त्यानुसार येत्या १ मे 2024 रोजी एक खूप मोठी घटना घडणार आहे. ती घटना म्हणजे गुरु महाराजांचं राशी परिवर्तन होय. गुरु महाराज हे नैसर्गिक शुभग्रह असल्यामुळे त्यांच्या राशी परिवर्तनाचं विशेष महत्त्व असतं. मनुष्य जीवनावर त्याचा खूप मोठा प्रभाव पडत असतो. त्यामुळे आपण राशीनुसार त्याच्या प्रभावाचं विश्लेषण करीत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण मेष राशीवर काय प्रभाव होईल हे सविस्तरपणे समजून घेणार आहोत. सोबतच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. या गुरुपरिवर्तनाचे होणारे परिणाम समजून घेण्याच्या आधी गुरु ग्रह व त्याच्या कारकत्वाच्या बाबतीत माहिती समजून घेणं आवश्यक आहे. खरं सांगायचं तर मानवी आयुष्यामध्ये जीवकारक गुरुचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. गुरु म्हणजे जीव होय. मानवी आयुष्याची सुरुवात जेथून होते तेथून गुरुग्रहाचं कार्य सुरू होतं. अर्थात मनुष्य जीवनाच्या जन्मापासून तर शेवटपर्यंत गुरुग्रहाचं कार्य अत्यंत महत्त्वाचं असतं. जेव्हा आपण प्रत्यक्ष पत्रिकाचा अभ्यास करतो तेव्हा अनेक बाबी लक्षात येतात. गुरु हा जन्माचा, शिक्षणाचा, विवाहाचा, अर्थार्जनाचा आणि मोक्षाचा कारक ग्रह मानला जातो. थोडक्यात मानवी आयुष्यातील सर्व महत्त्वपूर्ण विभाग गुरुग्रहाने व्यापलेले आहेत. निसर्ग कुंडलीचा विचार केला असता भाग्यस्थानाचं स्वामित्व गुरुदेवांकडे आहे. भाग्य, धर्म, लांबचे प्रवास या गोष्टी आपण पत्रिकेतील भाग्यस्थानावरून पाहतो. गुरुदेवांची धनुरास ही निसर्ग कुंडलीच्या नवम स्थानात म्हणजे भाग्यस्थानात येते. त्यामुळे या स्थानाचं स्थायी स्वामित्व गुरुदेवाकडे आहे. धर्माने जगा आणि मोक्षाकडे चला असं ते आपल्याला सूचित करीत असतात. कारण मोक्षाच्या स्थानाचं म्हणजे पत्रिकेतील व्ययस्थानाचं स्वामित्व देखील गुरुदेवांकडे आहे.
निसर्ग कुंडलीतील नवम स्थान म्हणजे भाग्यस्थान आणि द्वादश स्थान म्हणजे व्ययस्थान. या दोन्ही स्थानाचं स्वामित्व गुरुदेवांकडे आहे. कारण नवम स्थानात येणारी धनुरास आणि व्ययस्थानात येणारी मीन रास या दोन्ही राशी गुरुदेवांच्या आहेत. असे हे देवगुरु निसर्ग कुंडलीच्या चतुर्थ स्थानात म्हणजे कर्क राशीत जाऊन उच्चीचे होतात. कर्क रास ही मातृत्व दर्शवणारी रास आहे. सुख, समाधान, शांती या गोष्टी आपण पत्रिकेतील चतुर्थ स्थानावरून पाहतो, म्हणूनच त्याला सुखस्थान म्हटलं जातं. मनुष्य आपल्या आयुष्यात जी काही धावपळ करतो, जे काही कार्य करतो, त्या प्रत्येक गोष्टीच्या मागे एक सुप्त इच्छा असते की मी सुखाने समाधानाने जीवन व्यतीत करावं. पैशांच्या मागे पळत असताना, शिक्षण घेत असताना, कर्तृत्व करीत असताना, विवाह करीत असताना, अशा प्रत्येक वेळी माणसाच्या मनात एक सुप्त इच्छा असते की यानंतर माझं आयुष्य चांगलं व्हावं, सुखाने, समाधानाने, आनंदाने मला जगता यावं. असं हे पत्रिकेतील सुखस्थान जे निसर्गतः तुम्हाला जन्मतः ईश्वर देऊन पाठवतो, त्या स्थानात गुरुदेव उच्चीचे होतात. कारण तुम्ही सुखाने आनंदाने राहिलात तरच गुरुदेवांना आनंद होतो. अग्नितत्वाच्या राशी म्हणजे मेष, सिंह आणि धनु या राशीच्या दृष्टीने विचार केला असता मागील काळात गुरुदेवांचा प्रवास मेष राशीतून सुरू होता. त्यांचा हा प्रवास तीनही राशींसाठी अत्यंत सकारात्मक होता. म्हणजे पत्रिकेतील धर्म त्रिकोण पूर्ण करणारा होता, जो एक शुभयोग मानला जातो, ज्यामुळे या तीन राशींना अत्यंत शुभ परिणाम प्राप्त झाले. एकीकडे धर्म त्रिकोण पूर्ण करीत असताना संतती सौख्य, विवाहाचे योग, उच्च शिक्षणाचे योग असे अनेक शुभफळ त्यातून प्राप्त होत होते. आता गुरु महाराज जेव्हा वृषभ राशीत जातील तेव्हा ते पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करतील. अर्थत्रिकोण पूर्ण होणार असल्यामुळे नोकरी लागण्याचे योग, व्यवसाय वृद्धीचे योग, अर्थप्राप्तीचे योग आणि अर्थामध्ये वाढ होण्याचे योग देखील निर्माण होणार आहेत. आता आपण या गुरु परिवर्तनाचा राशीनुसार होणारा परिणाम समजून घेऊया. त्यामध्ये आज आपण मेष राशीवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत. मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव आतापर्यंत तुमच्या राशीत विराजमान होते. १ मे 2024 रोजी ते वृषभ राशीत म्हणजे तुमच्या धनस्थानात प्रवेश करतील. महत्त्वाची बाब म्हणजे तिथून ते तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करतील. 1 मे रोजी वृषभ राशीत प्रवेश करणारे गुरुदेव लगेचच 6 मे रोजी अस्त होतील. त्यानंतर 1 जून रोजी त्यांचा पुन्हा उदय होईल आणि 12 जून रोजी ते रोहिणी नक्षत्रात जातील.
जसं आपल्याला माहिती आहे की रोहिणी हे चंद्राचं नक्षत्र असल्यामुळे तेथून गुरुदेवांच्या शुभ फळांमध्ये मोठी वृद्धी घडून येईल. त्यानंतर 9 ऑक्टोबर रोजी ते वक्री होतील आणि पुन्हा एकदा 4 फेब्रुवारी 2025 रोजी मार्ग होतील. जवळपास 12-13 वर्षांनी गुरुदेव आता वृषभ राशीत प्रवेश करणार आहेत. तुमच्या धनस्थानात म्हणजेच अर्थत्रिकोणाच्या स्थानात त्यांचा प्रवेश होणार आहे, ज्यामुळे साहजिकच तुमच्या पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण होईल. म्हणून हे गुरु परिवर्तन तुमच्या राशीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. गुरुदेव पत्रिकेच्या ज्या स्थानात येतात ते स्थान महत्त्वपूर्ण असतंच, मात्र त्यांची दृष्टी देखील खूप महत्त्वाची असते. किंबहुना त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी म्हटल्या जाते, त्यामुळे त्यांच्या दृष्टीचे शुभ परिणाम प्राप्त होतील. मेष राशीसाठी गुरुदेव हे भाग्येश म्हणजे धर्मस्थानाचे आणि व्ययस्थानाचे अधिपती आहेत. त्यामुळे मेष राशीसाठी भाग्य, धर्म, लांबचे प्रवास या सर्व बाबी गुरुदेव ठरवत असतात. आता ते धनस्थानात येणार असल्यामुळे धनात वृद्धी घडून येणं हा सर्वात मोठा विभाग येईल. परदेशात किंवा घरापासून लांब नोकरीचे योग निर्माण होणं, भाग्यात वृद्धी होणं, अनेक प्रवास करावे लागणं हे देखील विभाग इथे दिसून येतात. आधी सांगितल्याप्रमाणे गुरुदेवांच्या स्थानांसह त्यांची दृष्टी देखील महत्त्वाची ठरते. धनस्थानातून गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या षष्ठ स्थानावर पडेल. तिथे केतू विराजमान आहे. म्हणजे मागील काळात तुम्हाला नोकरीमध्ये जे अस्थैर्य जाणवत होतं ती परिस्थिती आता बदलेल. तुम्हाला नोकरीत स्थैर्य प्राप्त होईल, सुरक्षितता प्राप्त होईल. पात्र जातकांना प्रमोशनच्या संधी देखील मिळतील. नोकरीमध्ये तुम्ही आघाडी घ्याल, ज्याला आपण अत्यंत शुभ परिणाम म्हणू शकतो. याशिवाय कर्जाची आवश्यकता असेल तर ते तुम्हाला प्राप्त होईल. हितशत्रू जर तुम्हाला त्रास देत असतील तर तुम्ही त्यांच्यावर विजय प्राप्त करणार आहात. थोडक्यात गुरुदेवांच्या दृष्टीचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होणार आहेत. गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या अष्टम स्थानावर पडेल. पत्रिकेतील अष्टम स्थानांवरून अडथळे, अडचणींसह अचानक प्राप्त होणारा धनलाभ, इन्शुरन्स अशा गोष्टी बघितल्या जातात. अशा स्थानांवर पडणाऱ्या गुरुदेवांच्या शुभ दृष्टीमुळे इन्शुरन्समधून लाभ किंवा तुम्हाला कौटुंबिक प्रॉपर्टी मिळणार असेल तर त्यातही लाभ प्राप्त होईल, कारण अशा काळात प्राप्त झालेली प्रॉपर्टी लाभदायक ठरते. त्यातून तुम्हाला विकासाच्या संधी प्राप्त होतात. यानंतर गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या दशम स्थानावर पडेल. पत्रिकेतील दशम स्थानाला आपण कर्मस्थान म्हणतो. गुरुदेवांची दृष्टी एकीकडे नोकरीत प्रगती दर्शवित आहे तर दुसरीकडे व्यवसायात लाभ दर्शवित आहे.
अर्थप्राप्तीचे योग दर्शवित आहे, व्यवसायात नाविन्य दर्शवित आहे. तुम्ही शैक्षणिकदृष्ट्या काही व्यवसाय करणार असाल तर ते देखील महत्त्वाचे ठरतं. या काळातील अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या धनस्थानात गुरुदेव आणि लाभस्थानात शनिदेव विराजमान असतील. गुरु आणि शनी हे दोन मोठे ग्रह जे दीर्घकालीन प्रभाव करतात. लाभस्थानातील शनिदेव आणि धनस्थानातील गुरुदेव या दृष्टीने जर बघितलं तर अर्थप्राप्तीचे अनेक योग निर्माण होणं, आर्थिकदृष्ट्या स्थिर स्थावरता येणं, या सर्व दृष्टीने हा कालखंड तुम्हाला अत्यंत लाभदायक राहील. त्यामुळे मेष राशीसाठी हा काळ प्रगतीचा आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो. धनस्थानात प्रवेश करणारे गुरुदेव तुमच्या कुटुंबात वृद्धी घडवून आणू शकतात. सोबतच व्यक्तिमत्वात अभ्यासाची एक जाण निर्माण होईल. तुमच्या ज्ञानात सखोलता येईल. तुम्हाला लेखन कला येत असेल तर या काळात तुमच्या हातून उत्तम लेखन होऊ शकतं. महत्त्वाची बाब म्हणजे त्या लेखनकलेतून आर्थिक लाभ देखील प्राप्त होऊ शकतो. एकंदरीत मेष राशीसाठी हे गुरु परिवर्तन शुभ लाभदायक ठरेल असं आपण नक्कीच म्हणू शकतो. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक छोटे छोटे साधे सोपे उपाय सांगण्यात आले आहे, जे कोणीही सहज करू शकतं. त्यासाठी विशेष करण्याची आवश्यकता नसते. शिवाय उपाय छोटे असले तरी परिणाम मोठा असतो. अट केवळ इतकीच की उपाय पूर्ण श्रद्धेने करा. त्यानुसार मेष राशीच्या दृष्टीने उपायांचा विचार केला असता तुम्ही गुरुवारचं व्रत करा. जे लोक गुरुवारचं व्रत करतात त्यांना बुद्धिमत्ता प्राप्त होते. विवाहातील विलंब दूर होतो, धन स्थिर होऊन यश वाढतं. म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करा, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने गुरु महाराजांचं राशी परिवर्तन तुमच्यासाठी कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीसाठी हे परिवर्तन कसं असेल ते आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.